नमस्कार, मी Doctor Navnath Shivajirao Dhone, Onco Radiologist, Kolhapur Cancer Centre. तर आपल्या बऱ्याच वेळा काय होतं, कॅन्सर पेशंटना CT Scan सांगितला जातो, तर त्यांच्यामध्ये बरेच प्रश्न असतात, शंका असतात की CT Scan म्हणजे नेमकं काय, त्याचा वापर कसा, तो कसा काढला जातो. तर CT Scan हा CT Scan मशिनीद्वारे एक्स-रे एक्सपोजर करून पेशंटला पहिले त्या काउच म्हणजे त्या मशीनमध्ये झोपवलं जातं आणि त्यांना एक्स-रे एक्सपोज करून मग त्यांच्या इमेजेस प्राप्त केल्या जातात. आणि जसं आपण बटाट्याच्या छोट्या छोट्या स्लाइसेस करतो तशा पद्धतीने पेशंटच्या स्लाइसमध्ये इमेजेस ऑब्टेन केल्या जातात आणि तो सर्व डेटा एकत्र करून मग एक रील म्हणजे एक व्हिडिओ बनला जातो, तो अभ्यासला जातो. तर त्यामध्ये आपल्याला कुठली कुठली माहिती मिळते, तर सर्वप्रथम की जर एखादी गाठ आहे तर ती गाठ कुठल्या अवयवाला इन्व्हॉल्व करते, तिची साईज काय आहे, ती जवळपासच्या कुठल्या ऑर्गनला म्हणजे वेसल महत्त्वाच्या ज्या शिरा असतात त्यांना इन्व्हॉल्व करतीये का, त्याच्यानंतर की एक ऑर्गन सोडून अजून दुसऱ्या कुठल्या ऑर्गनला गेलेली आहे का, ही सर्व माहिती आपल्याला CT स्कॅनद्वारे मिळते. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर एखादी कॅन्सरची गाठ असेल तर तिचं स्टेजिंग हे आपण CT स्कॅनद्वारे करू शकतो. त्याच्यानंतर अजून कुठला सीटी स्कॅनचा वापर असतो, तर सीटी स्कॅनचा वापर म्हटलं तर सीटी गायडेड बायोप्सी करण्यासाठी केला जातो, ज्यामध्ये एक नीडल, समजा गाठ आहे त्यामध्ये नीडल इन्सर्ट करून सीटी स्कॅनद्वारे तुकडा काढला जातो आणि तो तुकडा मग पॅथॉलॉजीसाठी तपासायला पा पाठवला जातो आणि त्यावरून मग पुन्हा कॅन्सरचे निदान झाल्यावर मग पुढची ट्रीटमेंट केली जाते. बऱ्याच वेळा कॅन्सरची ट्रीटमेंट कंप्लीट झालेल्या पेशंटला देखील CT Scan सांगितला जातो. अशा पेशंटमध्ये कॅन्सरचा आजार परत आलेला नाही हे तपासण्यासाठी त्यांना योग्य त्या इंटरव्हल दर एक वर्षाला असेल किंवा सहा महिन्याला असेल तर CT Scan सांगितला जातो. अशा प्रकारे CT Scan हा कॅन्सर स्टेजिंगसाठी, बायोप्सी करण्यासाठी, ऑपरेशन झालेल्या पेशंटमध्ये रिकरन्स डिटेक्ट करण्यासाठी केला जातो. तर तुम्हाला काही या संदर्भात क्वेश्चन असतील किंवा प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आम्हाला उत्तर द्यायला आवडेल. Thank you.